राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
प्रफुल्लित बालविकास केंद्राच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित शालेय स्तरावरील प्रश्नमंजुषा स्पर्धेला विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. शहरातील नामवंत अशा इंदुमती जाधव विद्यालय, संकल्प माध्यमिक विद्यालय आपटेनगर, सिद्धेश्वर प्रासादिक विद्यालय सने गुरुजी, राजर्षी शाहू विद्यालय रिंग रोड, मीनाताई ठाकरे विद्यालय नाना पाटील नगर आणि पी एम श्री महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी या शाळांमधील तब्बल दोन हजार विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सक्रिय सहभाग नोंदवला. या स्पर्धेचा शुभारंभ संकल्प माध्यमिक विद्यालय आपटेनगर येथे छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहू महाराजांच्या विचारांना आणि कार्याला आदरांजली अर्पण करून या ज्ञानयज्ञाला सुरुवात झाली. प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये या स्पर्धेसाठी प्रचंड उत्साह दिसून आला. विविध गटांमध्ये झालेल्या या प्रश्नमंजुषा स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि आपल्या ज्ञानाची चुणूक दाखवली. आता प्रत्येक शाळेतील विजेत्या विद्यार्थ्यांची अंतिम एकत्रित स्पर्धा होणार आहे, ज्यामध्ये यावर्षीचे शालेय प्रश्नमंजुषा स्पर्धेचे विजेते निश्चित केले जातील. या स्पर्धेतील विजेत्यांना पदक, प्रशस्तीपत्रक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच सर्वोत्कृष्ट तीन विजेत्यांना पदक, पुस्तक आणि त्यांच्या शाळेला मानाची ट्रॉफी प्रदान केली जाणार आहे. यावेळी सिद्धेश्वर शाळेचे संस्था अध्यक्ष दिलीप जोशी, मुख्याध्यापक राजाराम हुल्ले, इंदुमती जाधव विद्यालय मुख्याध्यापक पांडुरंग पाटील, राजर्षी शाहू हायस्कूल बशीर शिकलगार, संकल्प माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक प्रकाश सुतार, कैलासवासी मीनाताई ठाकरे विद्यालय मुख्याध्यापक सरदार पाटील, पी एम श्री महात्मा फुले फुलेवाडी मुख्याध्यापिका अनुराधा शिंत्रे तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. या भव्य स्पर्धेच्या आयोजनासाठी संस्थेचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांच्यासह अध्यक्षा अल्फिया बागवान, रेश्मा कातकर, सना मुल्ला, शीतल यादव, वर्धा यादव, क्षितिजा पाटील, श्वेता गुरव, सिद्धेश चिले, राजवर्धन अबदार, प्रिन्स पाटील यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नामुळे हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.